नमस्कार मित्रांनो, बघा नमो शेतकऱ्यांसाठी बघा एक कमेंटद्वारे एका लाभार्थ्याने काय म्हटले. बघा मी कमेंट बघत होतो की आमचे पैसे आले सर तीन हजार रुपये. तर बघा दुसऱ्या कमेंटमध्ये काय म्हणते, भाऊ खोटे बोलू नका, तुमचे पैसे आले. तर तुमचं सहमत मानल्यामुळे धन्यवाद. अबे तू कोणाला शिकवतो? शेतकऱ्यांच्या दिमागात भुसा भरून राहतो. अबे तुला किती सपोर्ट करतात लवकर तर दहा हजार सबस्क्राईब केले तर झाले तर मी माफी मागणार, नाही तर मी म्हटले तर बरोबर. बघा ब्रो, तू म्हणलं ते बराबर नाही. बघा शेतकरी शांत आहे ते मानतो मी, पण शेतकऱ्यांचा एवढा फायदा उचलू नसते ब्रो. कमेंटद्वारे तुला कळवलं, पण बघा ब्रो मला चॅनलला सबस्क्राईब नाही पाहिजे. मी जे माहिती देतो ना ते शेतकऱ्यांच्या अपडेटसाठी आणि त्याच्या मर्जी व्हाय ते सबस्क्राईब करा की नाही करा. पण बघा मित्रांनो, तुम्हाला एक करायचं की या कमेंटद्वारे यांना चांगली कमेंट करा आणि यांना डबल असे कोणती कमेंट केली नाही पाहिजे. तर बघा पुढच्या कमेंटमध्ये काय म्हटले होतं. तर बघा शेतकऱ्यांना तुम्हाला पैसे किती मिळणार होते तेही सांगले बघा. तर एका लाभार्थ्याने कमेंट केली की सर जिल्हा बीडमध्ये आज मला पंधराशे रुपयेच भेटले. तर बघा तुम्हाला बघा तात्याजी तुम्हाला फेब्रुवारी महिन्याची मिळाली, मार्च महिन्यात तुम्हाला दोन ते तीन दिवसात मिळतात. एका जाहिरातमध्ये बघा तुम्हाला कोणत्याही तारखेला पैसे मिळण्यास, तर बघा आमचे अर्थसंकल्पना दिवसासाठी होती, तर तुम्हाला पैशामध्ये वाढ करण्यातली तुम्हाला दोन हजारऐवजी तीन हजार रुपये आम्ही केले आहेत. तर बघा तुम्हाला किती लाभार्थ्यांना किती महिन्याचे पैसे मिळणार. बघा प्रत्येक लाभार्थ्यांना तुमचे जेवढे जर हप्ते राहिले तेवढे तुम्हाला त्यानुसार पैसे मिळणार. मात्र फेब्रुवारीचा महिना तुम्हाला दोन हजारच मिळणार, काही जणांना दीड हजार मिळणार, तर काही जणांना असे प्रमाणे मिळत राहील. तर बघा मार्च महिन्याचं तुम्हाला तीन हजारच मिळणार असे निर्णय घेण्यात आले. तर तुमचे पैसे किती तारखेला टाकणार तेही त्याने एका जाहिरातमध्ये टाकले. तर बघा पुढच्या जाहिरात काय म्हणतो. तर बघा आम्ही तुमचे पैसे आपण पंधरा तारखेच्या आत सगळ्यांच्या मिळून जातील. बघा आम्ही कालावधी आम्ही घोषणा केली आहे की सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांचे मत घेतले आहे की तुम्हाला आता सर्वांचे हे पैसे टाकण्यास सुरुवात होत आहे. तर बघा तुम्हाला पैसे लवकरात लवकर त्याने टाकण्याची सुरुवात घेतली. बघा अर्थसंकल्पना झाल्यामुळे बघा तुम्ही कमिटी करत आहे की बघा पैसे तुमची खोटे बातम्या काहीही सांगत आहे. बघा तुमचे पैसे टाकण्यात थोडा उशीर लागत आहे. बघा अर्थसंकल्पना झाल्यामुळे तुम्हाला पैसे टाकणं.